Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात गटारीत आढळला तरुणाचा मृतदेह. 10 दिवसांपूर्वी बेपत्ता झाल्याची पोलिसात झाली होती नोंद. तपास चक्र फिरले. अजय राजू बाविस्कर असे त्या 27 वर्षीय मृत तरुणाचे नाव असल्याची ओळख पटली. धुळ्यातील कृषी महाविद्यालयालगत एका गटारीत आढळला मृतदेह. याबाबत आझादनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक निवृत्ती पवार म्हणाले,
निवृत्ती पवार, पोलीस निरीक्षक, आझादनगर पोलीस ठाणे. आझादनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत काल संध्याकाळी 5 ते 5:30 वाजेच्या सुमारास ॲग्रिकल्चर कॉलेज पारोळा रोड त्या लगतच्या गटारीमध्ये एक बेवारस स्थितीत पुरुष जातीचे प्रेत मिळून आलं. ते आम्ही जागेची खात्री करून त्याला उत्तर
बेपत्ता अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्यानंतर ओळख पटवून हा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.